बुलढाणा जिल्ह्यात पटसंख्येच्या घसरणीच्या कारणावरून 35 जिल्हा परिषद शिक्षकांचे निलंबन करण्यात आले. या निर्णयाचा शिवसेना उबाठा गट कडून तीव्र विरोध करण्यात आला असून निलंबन मागे घ्यावे यासाठी जिल्हा परिषद सीईओंना निवेदन देण्यात आले. बुलढाणा जिल्ह्यात जिल्हा परिषद शाळांमध्ये विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी झाल्याच्या पार्श्वभूमीवर शिक्षण प्रशासनाने मोठा निर्णय घेतला आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात यांनी आपल्या कर्तव्यात कसूर केल्याचा ठपका ठेवत जिल्हा परिषदेच्या विविध शाळांतील 35 शिक्षकांवर निलंबनाची कारवाई केली आहे. या निर्णयामुळे संपूर्ण जिल्हा परिषद शिक्षण विभागात खळबळ उडाली असून शिक्षकांमध्ये तीव्र नाराजी आहे. याच पार्श्वभूमीवर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची भेट घेतली. राज्य प्रवक्ता जयश्री शेळके आणि जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवंत यांच्या नेतृत्वात शिष्टमंडळाने शिक्षण विभागाच्या या निर्णयावर पुनर्विचार करण्याची मागणी करत लेखी निवेदन सादर केले. शिवसेनेच्या वतीने सांगण्यात आले की पटसंख्या घट ही शिक्षणाच्या कार्यक्षमतेवरचा दोष नाही, तर संपूर्ण शैक्षणिक यंत्रणेच्या धोरणात्मक त्रुटींचा परिणाम आहे. यामुळे शिक्षकांवर सरसकट निलंबनाची कारवाई अन्यायकारक असल्याचे ते म्हणाले. जयश्री शेळके यांनी बाईटमध्ये स्पष्ट केले की शिक्षक हे शिक्षण व्यवस्थेचा कणा आहेत. त्यांच्यावर अशी कारवाई म्हणजे शिक्षण व्यवस्थेतील विश्वासाला तुरुंग लावण्यासारखे आहे. शासनाने सदर निलंबन आदेश तात्काळ मागे घ्यावा, अन्यथा आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
शिक्षकाची जर कुठलीही चूक आढळत नसेल तर पूर्ण चौकशी करूनच त्या ठिकाणी ती निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. अन्यथा ज्या ठिकाणी शिक्षकांची चूक नाही, निलंबन हे अन्यायकारक आहे, अशा ठिकाणी निलंबन करण्यात येऊ नये. कारण यामध्ये केवळ शिक्षकच नाही तर त्या ठिकाणी जे काही 4, 5, 10 विद्यार्थी शिकत असतील त्या विद्यार्थ्यांच्याही भवितव्याचा आणि शिक्षणाचा मोठा प्रश्न उद्भवणार आहे.